आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता घटस्थापना जी आहे
बावीस सप्टेंबरला सोमवारी आहे.
घटाविषयीचे अनेक प्रश्न अनेकांच्या मनामध्ये असतात. ते म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं, घट बसवल्यानंतर तो उगवत नाही व्यवस्थित, किंवा उगवला तरी देखील तो खूप असा पिवळा पडतो, दाटसर हिरवागार घट उगवत नाही, घटाला बुरशी लागते किंवा ते जे धान्य आपण वापरतो ते कुजतं. तर बघा, घट छान हिरवा असा दाटसर येण्यासाठी, त्याचबरोबर व्यवस्थित ते धान्य उगवून येण्यासाठी काही ट्रिक आपल्याला वापरायच्या आहेत आणि त्यातीलच दोन तीन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर कुठलं सप्तधान्य वापरायचं आहे, सप्तधान्य नाही मिळालं तर काय वापरायचं हे देखील आपण बघणार आहोत. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. जर तुम्ही या गोष्टी पाळल्या तर नक्कीच तुमचा जो घट आहे तो हिरवागार, दाटसर आणि भरपूर असा फुलून येईल आणि त्याचबरोबर घटाला जी बुरशी लागते किंवा वास आल्यासारखा होतो, तर हे कुठलेच असे प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. तर आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, जो पहिला दिवस असतो नवरात्रीचा तो घटस्थापनेचा असतो. या दिवशी घट बसवले जातात.
यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये बावीस सप्टेंबरला सोमवारी घरोघरी घट बसवले जाणार आहेत. या दिवशी आपल्याला घटाची स्थापना करायची असते, म्हणजेच आपल्या कुलदेवीचे आपल्याला घटस्वरूपामध्ये पूजन करायचे असते.
आता बघा, नवरात्रीचे नऊ दिवस आपण आपल्या कुलदेवीची, आदिमाया आदिशक्तीची उपासना करत असतो, आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो आणि आपण घट बसवत असतो. तर बघा, हा जो घट आहे त्याचा जवळचा संबंध हा कृषी संस्कृतीशी आणि शेतकऱ्यांशी येतो. आणि बघा, पारंपरिक जी मान्यता आहे त्यानुसार जी घटस्थापना आपण करत असतो तर त्या घटस्थापनेसाठी किंवा घट बसवण्यासाठी आपल्या शेतातील माती ही वापरली जायची. कारण बघा, या काळामध्ये कापणी झालेली असते, शेतामध्ये धान्य उगवून आलेलं असतं, नवीन धान्य असतं आणि आपण आपल्या कुलदेवीचा जो घट बसवत असतो तर आपण तिथेच आपल्या शेतातील जी माती आहे ती आणतो आणि त्या मातीमध्ये आपल्या शेतातील जे धान्य उगवून आलेलं आहे ते पेरत असतो. म्हणजेच काय, तर आपल्या शेतीविषयी, आपल्या धरणी मातेविषयी आपली कृतज्ञता, श्रद्धा आपण व्यक्त करत असतो. आपल्या कुलदेवीच्या उपासनेबरोबरच आपण आपल्या धरणी माईची देखील सेवा उपासना करत असतो. जो घट आपण बसवत असतो तर त्यामध्ये आपण आपल्या शेतामधली माती वापरत असतो आणि आपल्या शेतामध्ये जे काही धान्य पिकलेलं आहे तर ते आपण त्यामध्ये पेरत असतो. म्हणजेच काय, तर आपण आपल्या धरणी माईविषयी, आपल्या शेतीविषयी कृतज्ञता व्यक्त करत असतो, श्रद्धा व्यक्त करत असतो आणि असंच धनधान्याने भरलेलं आमचं घर राहू द्यात आणि सुख समृद्धी वैभव सगळं काही आमच्या घरादारामध्ये येऊ द्यात अशा आपण आपल्या कुलदेवीला त्याचबरोबर आपल्या धरणीमाईला प्रार्थना करत असतो. इतका हा सुंदर आणि उत्साहाचा असा नऊ दिवसांचा नवरात्रीचा हा सण असतो. आता बघा, पारंपरिक पद्धत मी सांगितली की घट बसवताना आपल्या शेतातील माती आणण्याचा किंवा आणण्याची पद्धत असते. शेतामधलं आपल्या जे धान्य आहे तर ते धान्य आणून पेरण्याची पद्धत असते. पण सध्याच्या काळामध्ये सर्वांकडेच स्वतःच्या शेतातील माती असेल किंवा स्वतःच्या शेतातील धान्य उपलब्ध होईल असं नाही. मग काय करायचं, तर आजकाल बाजारामध्ये अशी सप्तधान्याची पुडी मिळते ज्यामध्ये सात धान्यांचा समावेश असतो किंवा मग काही वेळा पाच धान्यांचा समावेश असतो. तर असं धान्य पण तुम्ही घटासाठी वापरू शकता. सप्तधान्यामध्ये तुम्ही जव, तांदूळ, हिरवे मूग, तीळ, गहू, ज्वारी, त्याचबरोबर मका आणि जे चण्याची डाळ असते किंवा हरभरे असतात तर हे वापरायचं आहे. आता बघा, यामधलं समजा तुम्हाला एखादं धान्य नाही मिळालं तर तुम्ही कोणतेही पाच धान्य वापरू शकता. आणि तुमच्या घरामध्ये पूर्वापारप्रमाणे जी पद्धत चाल चालत आलेली आहे, जे धान्य आधीपासून तुमच्या घरामध्ये वापरतात तर तेच तुम्ही वापरायचं आहे. नवीन पद्धत जी असते की बाबा मी आता असंच वापरणार तसंच वापरणार, ही नवीन पद्धत सुरू करणार, ते आपल्याला करायचं नाही आहे. आणि जर काही तुमच्या घराची विशेष पद्धत असेल ही धान्य वापरायची तर त्यानुसार देखील तुम्ही ते धान्य जे आहे ते वापरू शकता. आता बघा, जे आपण धान्य बाजारामधून सप्तधान्याची जी पुडी मिळते दुकानामध्ये ती समजा आणली तर बऱ्याच वेळेला काय होतं, ते धान्य जे असतं तर ते कुजलेलं असतं, त्याला सोंडे किडे वगैरे लागलेले असतात. हे व्यवस्थित चेक करून घ्या आधी. बरेच जण असं करतात, ती पुडी आणतात आणि लगेचच ते वापरतात. तर तसं न करता आधी ते धान्य व्यवस्थित निवडून घ्या. जे काही खराब धान्य असेल त्यातलं तर ते आपल्याला टाकून द्यायचं आहे.
धान्य तुम्ही आणल्यानंतर पहिल्यांदा ते स्वच्छ निवडून घ्या आणि आपल्याला ते पाण्यामध्ये टाकायचं आहे. पाण्यामध्ये टाकल्यामुळे काय होतं, जे पोकळ धान्य आहे ते वर तरंगून येतं आणि जे भरीव चांगलं कसदार धान्य आहे तर ते खाली बसतं. म्हणजे वर तरंगून आलेलं धान्य आहे ते तुम्ही काढायचं आहे, ते पक्ष्यांना द्यायचं आहे खायला आणि जे खालचं भरीव धान्य आहे तेच आपल्याला घटासाठी वापरायचं आहे. अजून एक तुम्ही सोपी ट्रिक करू शकता, ते म्हणजे आदल्या दिवशीच तुम्ही असं धान्य निवडून ते पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी घटस्थापने दिवशी तुम्ही ते नंतर मातीमध्ये पेरायचं आहे. असं केल्याने देखील जे धान्य आहे ते छान मऊ होतं आणि ते लवकर उगवून येतं. त्यामुळे बघा तुम्ही असाही उपाय किंवा अशीही ट्रिक करू शकता. बऱ्याच वेळेला काय होतं की घटस्थापना करण्याच्या दिवशी जेव्हा आपण घट बसवत असतो तेव्हा बरेच जण माती घेतात, त्यामध्ये जे सप्तधान्य आहेत ते मिक्स करतात आणि त्यानंतर मग जे काही पत्रावळी आहे किंवा जे ताट आहे किंवा जी काही दुरडी आहे त्यामध्ये ते पसरवतात आणि नंतर त्यावरती जो घट असतो, मध्ये आपण जो घट ठेवतो, जे सुगडं ठेवतो, त्यावरती नारळ असतो, नंतर त्या मातीवरती ठेवला जातो. असं केल्याने काय होतं, बरंचसं धान्य जे आहे ते त्या घटाखाली दबल्या जातं, त्यामुळे ते व्यवस्थित उगवून येत नाही. आणि मग काय होतं तर आपला जो घट आहे तो व्यवस्थित असा सगळीकडे असा एकसारखा उग उगवत नाही. तर असं करू नका. तर मातीमध्ये आधीच जे धान्य आपण मिसळत असतो तर तसं न करता आधी तुम्ही माती थोडीशी पसरून घ्या, एक लेअर लावून घ्या, त्यावरती घट बसवायचा आहे आणि नंतर धान्य जे आहे ते आपल्याला असं सगळीकडे जे आहे मातीमध्ये ते पसरवायचं आहे आणि नंतर पुन्हा तुम्ही दुसरी लेअर लावू शकता. पण संपूर्ण समजा आधीच आपण एकत्र केलेलं आहे सगळे जे धान्य आहेत ते मातीमध्ये आणि नंतर त्यावर घट ठेवला तर धान्य दबल्या जातं घटाखाली आणि ते व्यवस्थित असं इव्हनली उगवून येत नाही. तर बघा बरेच जण असंच करतात, त्यामुळे घट व्यवस्थित उगवत नाही. त्याचबरोबर जे सुगडं आपण घेणार असतो घटासाठी, म्हणजे जे कलश आपण मध्ये स्थापन करत असतो, जो घट असतो त्यासाठीचं लागणारं सुगडं तुम्ही आधी थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवा, पाण्याने ते स्वच्छ धुवा. याने काय होतं की ते जे सुगडं आहे ते पाणी जे आहे ते शोषून घेतं आणि जेव्हा आपण घट बसवतो तेव्हा व्यवस्थित ते पाणी जे आहे आपण त्या घटामध्ये ओतलेलं पाणी तर ते छान व्यवस्थित झिरपतं आणि मातीला पुरेसं पाणी पण मिळतं. त्यामुळे थोडंसं ते जो सुगडं आहे ते व्यवस्थित पाण्यामध्ये भिजत ठेवा एक तास दोन तास किंवा चांगलं स्वच्छ ते पाण्याने धुवून घ्या.
याने पण आपला घट जो आहे तो छान असा व्यवस्थित येतो. अशा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी जर आपण घेतली तर नक्कीच आपला घट जो आहे तो मस्त दाटसर हिरवागार असा येतो. आता बघा, माती घेताना कशी घ्यायची, तर शक्यतो शेतातली माती जी आहे तीच आणायची आहे. आणि ही जी माती आहे तुम्ही काळी माती वापरू शकता, लाल माती वापरू शकता. फक्त ती माती घेताना बरेच जण चाळतात ती माती, तर असं करू नका. चाळल्यामुळं काय होतं, अगदी बारीक रवाळ माती घेतली जाते आणि अशी बारीक माती जी असते तर ती पाणी असं धरून ठेवते, म्हणजे व्यवस्थित त्या पाण्याचा निचरा होत नाही किंवा व्यवस्थित ते पाणी जे आहे त्यामध्ये त्या मातीमध्ये व्यवस्थित त्याचा निचरा न झाल्यामुळे आणि फक्त ती अशी साठून राहिल्यामुळे पाणी मातीमध्ये घट जो आहे व्यवस्थित उगवत नाही आणि खूप वास यायला लागतो घटाचा, घटाला बुरशी लागते. तर ही चूक करायची नाही आहे. मास माती घेताना नेहमी ती भुसभुशीत घ्यायची आहे, अगदी बारीक माती घ्यायची नाही किंवा चाळून घ्यायची नाही. माती घेत असताना त्यामध्ये ओबडधोबड असे खडक असले पाहिजे, थोडीशी वाळू देखील मिक्स केलेली असली पाहिजे. खूप बारीक माती घेतलेली आहे असं करायचं नाही, थोडेसे खडक असलेलीच माती घ्यायची. यामुळे काय होतं, थोडा स्पेस मातीमध्ये राहतो, थोडी जागा राहते आणि पाणी जे आहे ते व्यवस्थित माती जी आहे घटाभोवती पसरवलेली ती शोषून घेते पाण्याला आणि खूप पाणी साठत नाही. त्यामुळे खडकाळ अशी थोडीशी मातीच घ्यायची आहे, अगदी बारीक माती घ्यायची नाही. यामुळे पाणी असं तिथेच साठून राहतं आणि घट व्यवस्थित उगवत नाही, त्याला बुरशी लागून वास येऊ लागतो. त्याचबरोबर आता बघा, पत्रावळी जी मिळते दुकानामध्ये त्यावरती प्लास्टिकची लेअर लावलेली असते. तर या प्लास्टिकची लेअर लावल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण माती पसरवतो, धान्य टाकतो, त्यामध्ये घट बसवतो, त्यामुळे पाणी जे आहे घटाचं ते खाली पाझरत नाही. म्हणजे बघा, जास्त झालेलं जे पाणी आहे ते खाली ठिबकलं पाहिजे. यासाठी काय करायचं आहे, तर खाली एखादं स्टीलचं भांडं ठेवायचं आहे आणि त्यावरती पत्रावळी म्हणा किंवा जी टोपली किंवा दुरडी आहे ती ठेवायची आहे. यामुळे काय होतं, जर जास्तीचं जे पाणी आहे घटाला पडलेलं तर ते खाली ठिपकलं जातं, ते साठलं जातं. म्हणजे एक्स्ट्राचं पाणी जे नको आहे किंवा जे जास्ती झालेलं पाणी आहे तर ते घटामध्ये किंवा मातीमध्ये न राहता ते खाली जातं. यामुळे जेवढं पाहिजे तेवढंच पाणी मातीमध्ये राहतं आणि योग्य प्रकारे घट जो आहे तो छान असा उगवून येतो. पण बघा,
मी आधी सांगितलं की जे पत्रावळी असते त्यावरती प्लास्टिकची लेअर असते, तर ती काढून घ्या जर असेल तर. यामुळे काय होतं तर व्यवस्थित माती जी आहे तर ती पाणी जे जास्तीचं झालेलं आहे ते झिरपतं खाली आणि तिथेच ते साठून राहत नाही. आणि जर ती प्लास्टिकची लेअर आपण तशीच ठेवली त्या पत्रावळीवरती तर मातीमधलं जास्तीचं जे पाणी आहे ते मातीमध्येच राहतं आणि घट उगवून येत नाही, घटाला बुरशी लागते आणि त्याचा वास येऊ लागतो. तर या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. जरी तुम्ही समजा आता शहरी भागामध्ये राहताय आणि शेतामधली माती मिळणं अशक्य आहे, तर समजा तुम्ही नर्सरीमधून माती आणलेली असेल तर अगदी बारीक माती घेऊ नका. तुम्ही त्यांना सांगून त्यामध्ये थोडीशी जाडी भरडी माती मिक्स करा. त्यांना तुम्ही सांगा की अगदी बारीक माती देऊ नका, त्यामध्ये खडक असले पाहिजे, थोडीशी ओबडधोबड अशी माती असली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला घटासाठी माती घ्यायची आहे. आणि घट जेव्हा किंवा माती जी आपण पसरवत असतो तर अजिबात ती दाबायची नाही. बऱ्याच जणांना अशी सवय असते की जेव्हा आपण धान्य वगैरे मिक्स करतो आणि घटाची माती जेव्हा आपण पसरवत असतो तेव्हा ते दाबतात, तर तसं करायचं नाही. माती जर दाबली तर ते जे धान्य आहे ते व्यवस्थित उगवून येत नाही. त्यामुळे अगदी हलक्या हाताने आपल्याला धान्य मिक्स केलेली जी माती आहे त्याचे लेयर द्यायचे आहेत. ती माती भुसभुशीत असली पाहिजे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घटाला रोज पाणी हे शिंपडावं लागतं. तर घटाला पाणी घालत असताना ते ग्लासने तांब्याने असं ओतायचं नाही, तर ते आपल्याला हाताने शिंपडायचं आहे. लक्षात घ्या, सगळीकडे आपल्याला थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे स्प्रिंकल करायचं आहे. जर तुम्ही पाणी ओतलं तर खूप जास्त प्रमाणात पाणी त्या मातीमध्ये साठतं आणि ते व्यवस्थित धान्य उगवून येत नाही. त्यामुळे मातीवरती पाणी फक्त शिंपडायचं आहे, थोडंसं असं सगळ्या बाजूने शिंपडायचं, म्हणजे अगदी इव्हेनली सगळ्या बाजूने सारखा असा घट जो आहे किंवा जे धान्य आहे ते उगवून येतं. त्याचबरोबर जिथे घट बसवणार आहात तर त्या रूमचं जे खिडकी आहे ती तुम्ही थोडा वेळ का होईना ती ओपन ठेवा, म्हणजे सूर्यप्रकाश येईल, थोडीशी हवा येईल, कारण घटाला सूर्यप्रकाश मिळणं तितकाच महत्त्वाचा आहे. अगदी कोंदटलेली रूम आहे, कोण तिथे जात येत नाही अशा ठिकाणी जर असेल घट तरी देखील बऱ्याच वेळेला तो व्यवस्थित उगवून येत नाही, कारण का थोडासा तरी सूर्यप्रकाश त्या घटाला मिळाला पाहिजे. अशा पद्धतीने अरेंजमेंट करून तुम्ही तो घट बसवला पाहिजे. तर बघा, या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे.
या गोष्टी ज्या आहेत जर तुम्ही यांची काळजी घेतली, अगदी छोट्या छोट्या गोष्टींचं पालन केलं, व्यवस्थित काळजी घेतली तर नक्कीच हा जो घट आहे आपला तो छान हिरवागार दाटसर असा उगवून येतो. काही चुका ज्या आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत. घट बसवताना चांगलं टप्पोरं असं आपल्याला धान्य घ्यायचं आहे. अगदी खूप जास्त वाळलेलं वगैरे असं धान्य घ्यायचं नाही, निवडून घ्यायचं आहे. आणि बघा घट काही कारणांमुळे जर व्यवस्थित उगवून आला नाही, वास येऊ लागला, बुरशी येऊ लागली तर बघा मनात कसल्या शंका आणू नका. काहीतरी धान्यांचा कस नसतो किंवा धान्य काहीतरी हे असू शकतं, कमी कसदार असू शकतं, अनेक त्याला कारणं असू शकतात. पण मनात काहीही शंका घेऊ नका की आता मला कुलदेवीचा आशीर्वाद मिळणार नाही, काय झालं, कसं झालं, का घट आला नाही, असं का झालं, अशा शंका घ्यायच्या नाहीत. बघा आपली ती कुलदेवी आहे, ती कोणावरती रागवत नाही. आपण तिची लेकरे आहोत आणि आपल्या लेकरांवर कधीच आपली माय जी आहे ती नाराज होत नाही, दुःखी होत नाही. त्यामुळे या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या आणि अशा या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही घट बसवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे नक्कीच बऱ्याच जणांना या व्हिडिओचा वापर होईल आणि त्यांना हा व्हिडिओ युजफुल ठरेल.